वाढदिवसानिमित्त दशावतार कलेला हे जे काही चांगले दिवस आलेले आहेत, आपण म्हणतो दशावतार कलेला लोकाश्रय आहे आणि तो लोकाश्रय अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळत आहे. हे या आजच्या नवीन तरुणाईला सुद्धा बाल कलाकार सुद्धा या ठिकाणी घडत असतात. शालेय स्तरावर विविध दशावतार नाट्यमंडळ या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघायला मिळत असतात. त्यातीलच हा एक सुद्धा एक बाल नाट्यप्रेमी आहे आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हा दशावतार नाट्यप्रयोग या ठिकाणी चव्हाण कुटुंबियांनी ठेवलेला आहे. हेळेकर दशावतार नाट्यमंडळ कारिवडे यांचा. आणि या वाढदिवसाचा जो काही सोहळा आहे, चव्हाण कुटुंबियांकडून निहालच्या वाढदिवसासाठी सर्व कुटुंबीय या ठिकाणी त्याला शुभाशीर्वाद देत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्याचप्रमाणे हे नाट्यरसिक सुद्धा याला त्याच ताकदीने शुभेच्छा देतील अशी या ठिकाणी आशा निश्चितच मी व्यक्त करत आहे.
ते तर बाय नाही ग. ये, ये इथे, ये इथे. ये पटकन. ये राहा तिथं. ये चल. झालं? ए, आदित्य, ते आणलं? शर्ट आणलं? हा, हा, हा. थांब, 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 थांब.
थांब, थांब रे.
इकडे, इकडे, इकडे. तो ए बाबू, बाबू. हे पकड आधी. हा, इकडे, इकडे बघ. थांब, थांब. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. Okay. Thank you, thank you, thank you. ए रवा, ए, चला ग, ए. चला बाजू, चल पटकन. ए, ही लाईट काढून टाका, ही फोकस.
हलायत राहावं लागतं, ते फोकस जात नाही. चुकीचे आहे, ते बंद चालू करून उपयोग नाही. एक हॅलोजन गेली.
तू खय? ओके. दादा.
चलो, चलो. कापूक घे मरे त्याका.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, आहा, हॅपी बर्थडे, आहा.